Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मकर संक्रांतीचा सण म्हटल्यावर अनेक नागरिक मोठ्या उत्साहानं पतंग उडवत असतात. मात्र पारंपरिक मांजापेक्षा नायलॉन रेडीमेड मांजा जास्त प्रमाणात सध्या पतंग उडवण्यासाठी वापरला जातोय आणि त्यामुळे पशुपक्ष्यांना तसेच मानवी जीविताला देखील धोका निर्माण होतो. त्यामुळे मकर संक्रांतीचा सर्वांनाच आनंद देण्यासाठी आणि नायलॉन मांजाचा वापर टाळण्यासाठी आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं मांजा विनामूल्य तयार करून देण्यात येत आहे. त्यांच्या या उपक्रमाचं तालुक्यामध्ये मोठं कौतुक होत आहे. आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं शुक्रवारी भारत प्रेस रोड, पुष्पांजली शॉपी रोड आणि ब्राह्मण गल्ली या भागामध्ये काचरस हे सर्वांना मोफत देण्यात येऊन पारंपरिक पद्धतीनं मांजा बनवून देण्यात आलाय. अनेक पतंग प्रेमींनी या संधीचा फायदा घेत आपली आसारी आणि रीळ घेऊन येऊन या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं मांजा तयार करून घेतलाय. मकर संक्रांतीला गच्चीवरती नायलॉन मांजा दिसणार नाही, त्यामुळे एखाद्या निरपराधाचा बळी देखील जाणार नाहीये. यासाठी पारंपरिक पद्धतीनं त्यांनी मांजा बनवून देण्याचा स्तुत्य उपक्रम आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं राबवलाय. नायलॉन मांजा न वापरता पारंपरिक मांजा वापरून उत्सव साजरा करावा असं आवाहन आदर्श युथ क्लब मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे.
कोपरगावमध्ये आपलं सर्वांचं मंडळ आदर्श युथ क्लब यांनी आयोजित केलेलं सार्वजनिक मांजामध्ये सगळ्यांचा सहभाग चांगला आहे. नायलॉन म मांजावर बंदी आणावी असा हा आमचा संदेश आहे. ओके. तरी सर्वांनी नायलॉन मांजा वापरू नये, साधा मांजा आपल्या पारंपरिक पद्धतीने करावा अशी सगळ्यांना आव्हान करतो व नम्र विनंती करतो.
बोलू का?
आज अ, ठिकठिकाणी नायलॉन मांजाला बंदी असताना देखील नायलॉनचा सर्रासपणे वापर केला जातो. छुप्या पद्धतीने का होईना रीळची विक्री करून अ, पतंगबाजी करणारे तरुण मांजा विकत घेतात. तर अ, या मांजाने देखील अनेकांचे प पशुपक्षींचे बळी जातात, नागरिकांना वेदना होतात, अपघात होतात. तर आज पारंपरिक पद्धतीने आदर्श युथ क्लबच्या वतीने पारंपरिक मांजा बनवत येत आहे, काय सांगणार आपण?
आज इथं आदर्श युथ क्लबतर्फे मांजा साध्या पद्धतीने बनवण्याचं काम सुरू आहे. अशाच पद्धतीने सर्वांनी मांजा बनवावा आणि त्याचा मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवावा अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. त्याचप्रमाणे नायलॉन मांजा कोणीही खरेदी करू नये अथवा पतंग उडवू नये, त्यामुळे अपघात होतात, पशुपक्षी आणि मनुष्य जीवितहानी होऊ शकते. तरी आपण सर्वांनी याचा जरूर विचार करावा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने मांजा करत असतो, तरी याही वर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने मांजा करून सगळ्यांना पतंग उडवायचा आनंद देत असतो आणि आपण सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आपण मांजा बनवतोय. तसेच मी सगळ्यांना विनंती करतो की आपण नायलॉन मांजा वापरू नये, पारंपरिक पद्धतीने मांजा तयार करावा आणि त्या पद्धतीने आपण पतंग उडवा आणि पतंगाचा आनंद घ्यावा. आपण मांजा चायना वापरून एखाद्याला जीवितहानी होईल किंवा पशुपक्ष्यांना त्रास होईल याची कृपया आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आपण या ठिकाणी मांजा बनवतोय, आज कमीत कमी आपण पन शंभर एक रीळ या ठिकाणी बनवले जाणार आहे, तरी आपण सर्वांनी पारंपरिक पद्धतीने मांजा वापरावा अशी मी सगळ्यांना भारत प्रेस रोड आमच्या आदर्श युथ क्लब मंडळातर्फे सर्वांना विनंती करतो. ज्या कोणाला रीळ करायचं असेल, आज आपण परवाच्या दिवशी आपण चौकात कापड बाजार या ठिकाणी केलं, आज भारत प्रेस रोड या ठिकाणी केलं, उद्या आपण अंबिका चौक या ठिकाणी करतोय आणि परवाच्या दिवशी आपण रविवारी मुंबादेवी मंदिराजवळ या ठिकाणी करतोय. ज्यांना कोणाला रीळ करायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा एवढीच विनंती करतो.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.